नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. जळगाव शासकीय महाविद्यालयात कंत्राटी कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. कंत्राटी कंपनीने 2 महिन्यापासून पगार थकवल्याचा कर्मचाऱ्यांचा आरोप. जळगाव शासकीय महाविद्यालयात कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या 96 कर्मचाऱ्यांनी आज 2 महिन्यापासून रखडलेल्या पगारासाठी धरणे आंदोलन केले. यावेळी कर्मचाऱ्यांनी विविध घोषणाबाजी करत पगार आजच्या आज न मिळाल्यास काम बंद करण्याचा इशारा दिला. दरम्यान अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी संबंधित कंपनीच्या सीईओला कर्मचाऱ्यांचे आजच्या आज पगार करण्याचे आदेश दिले आहेत.
साहेब, आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्यात काम करतो. कॉन्ट्रॅक्टच्या बेचवरचे सर्व पोरं आहेत, 96 पोरं आहेत आम्ही कामाला. आमचा 2 महिन्यापासून पेमेंट नाही झालेलं आहे. डिसेंबर महिन्यापासून स्मार्ट कंपनीमध्ये आम्ही जॉईन झालो. 96 पोरं आहेत आम्ही, पूर्ण मेडिकल कॉलेजकडनं काम करतो. तर आमचा पेमेंट 6 म्हणजे 2 महिन्यापासून पेमेंटच नाही झालेलं आहे. आणि उत्तर देतात की आज होऊन जाईल संध्याकाळी, उद्या होऊन जाईल संध्याकाळी. प्रत्येक गोष्टीला म्हणजे उडवडूचे उत्तर देतात. आणि त्यांना फोन केला तर फोन उचलत नाही. त्यांचा एक मॅनेजर येतो, तो म्हणतो तुम्हाला मी बघून घेईल, कामावर काढून टाकेल, हे करून टाकेल, म्हणजे अशा धमक्या पण दिल्या जातात. आणि कोणी बोलायला गेलं की ते म्हणतात आमरे भेटेल पेमेंट. आणि ते आमचं पेमेंट आजपर्यंत म्हणजे प्रत्येकाचा कोणाचा घराचा हप्ता आहे, कोणाचा मोबाईलचा हप्ता आहे, कोणाचा गाडीचा हप्ता आहे, काही घरातला किराणा आहे. तर प्रत्येकाच्या घरात काही काही अडचणीत आणि सर्व गरीब गरीब घरातले कुटुंबात नव्हते पोरं आहेत सर्व. त्या पोरांकडे पैसे नाही अक्षरशः. आज माहिती का साहेब, घरी हप्त्याला बसले म्हणून मी तर असं बसलेला आहे. आणि सर्व पोरांसाठी असं माम लढावं लागतं आहे, लढावं लागतं पोरांसाठी. आज 96 पोरांचं घरचं उद्ध्वस्त झालेलं, म्हणजे असं समजून चला तुम्ही डायरेक्ट पेमेंटच नाही साहेब.
आमच्याशिवाय घर चालतच नाही ना.
नाव सांगा आपलं.
भूषण कैलास सोनवणे.
ओके.
2 महिन्यापासून म्हणजे 8 वर्ष काम करतोय SMSमध्ये. तर आमचा रेग्युलर पेमेंट वगैरे सगळं रेग्युलर चालत होतं व्यवस्थित. मध्ये जी कंपनी आली आणि यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्हाला 16,800 पगार वगैरे देऊ, 4 सुट्ट्या देऊ. त्याच्यातून काहीच मान्यता आमचं म्हणजे मान्य पुरं झाल्या नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, 2 महिन्याहून ते आम्हाला चगावत आहेत की आज उद्या पगार होऊन जाईल, परवा पगार होऊन जाईल, 9 वाजता पगार पडेल, 10 वाजता पगार पडेल, सकाळी 7ला पगार. यांच्यासाठी कोणती बँके चालू असते सकाळी 7ला? असं सगळ्यांना चुत्या बनवणं चालू आहे. आम्हाला आमचे हप्ते, हप्तेवाल्यांचे फोन येत आहे, त्यांना काय उत्तर द्यायचं आम्ही? आमची फक्त एकच मागणी आहे की आज आमचा पगार झालाच पाहिजे.
कुठले कर्मचारी तुम्ही?
Ward boy sir.
Ward boy आम्ही ऑक्सिजन डिपार्टमेंटला.
कुठे काम करतात?
ऑक्सिजन डिपार्टमेंटला काम करतो मी.
पुढे?
शासकीय वैद्यकीय
शासकीय महाविद्यालयामध्ये.
अच्छा.
तर आमची आज एकच मागणी आहे, आमचा आज कोणत्याही हालतमध्ये पगार झालाच पाहिजे आणि आम्हाला हा कॉन्ट्रॅक्ट नकोच आहे आता.
ठीक आहे.
काय नाव आपलं?
रोहित सुरवाडे.
Thank you.